करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षात भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. आयुष्याचे अंतरंग उलगडणारे जे विचार असतात आपल्या मनामध्ये, आपल्या डोक्यामध्ये पाहायला गेलो अनेक प्रकारचे विचार येतात, परंतु आयुष्य जगत असताना जे विचार आपल्या मनामध्ये येत असतात, जे डोक्यामध्ये विचार असतात, चूक नसताना सुद्धा केवळ वाद नको म्हणून माफी मागणे हे उत्कृष्ट संयमाचे उत्तम उदाहरण ठरते. आता चूक नसताना सुद्धा आपण एखादी चूक करतो त्यावेळी आपण माफीसुद्धा मागत नाही, परंतु चूक नसताना केवळ वाद नको म्हणून माफी मागणे म्हणजे शेवटी काय झालं, आपल्याकडे जी नम्रता आहे, आपल्याकडे जो संयम आहे ते उत्तम उदाहरण आहे. आपण ट्रेनमध्ये जात असताना एखाद्याला चुकून धक्का लागतो, आपण त्याला बघा प्रत्यक्षपणे त्याची माफी मागतो, त्याला सॉरी म्हणतो. परंतु जर प्रत्यक्षात पाहायला गेलो ना, जर आपण त्याला सॉरी बोललो नाही किंवा त्याची माफी मागितली नाही आणि पुन्हा चुकून जर त्याला धक्का लागला ना, तर शेवटी संवाद होत नाही, तर तिथे वादच घडत असतात. मग आपल्या आयुष्यामध्ये अंतरंगामध्ये बदल केव्हा होईल? मग ही गोष्ट आपल्याला समजून कोण देईल? दुसऱ्याची दिसते पण स्वतःची दिसणे अवघड आहे, कारण चूक ही पाठीसारखी असते. दुसऱ्याची दिसते की नाही चूक, परंतु स्वतःची दिसणे अवघड आहे. कारण प्रत्यक्षात पाहायला गेलो समोरच्याला आपण चुकीचं म्हणून दर्शवतो, म्हणून गोड गोड बोलणारी लबाड माणसं विषासारखी घातक असतात. आपल्यासमोर प्रत्यक्षात बोलणारी माणसं बघा गोड गोड बोलत असतात, आपल्याला वाटतं अरे वा आपली स्तुती करतात, बरोबर की नाही, परंतु मागून वार करणारे सुद्धा तीच लोकं असतात.
तर प्रसंगी कडू बोलणारी स्पष्ट व्यक्ती माणसं आपल्यासाठी अमृतमय असतात. परंतु जी लोकं प्रत्यक्षात बघा आपल्या तोंडावर कडू बोलतात, म्हणजे काय, आपली चूक आपल्याला दाखवून देतात, तीच खरी बघा स्पष्ट व्यक्ती माणसं असतात. जर एखाद्यानी चूक दाखवली नाही तर आपल्याला बघा प्रत्यक्षपणे पुढे त्रास भोगावा लागतो. परंतु जर तीच चूक आपल्याला स्पष्ट व्यक्तीने दर्शवली तर ती आपण पुन्हा चूक करत नाही. म्हणजे अमृतमय काय आणि विष काय हे जाणून घ्यायचं. ज्या वेळेला बघा मान सन्मान, वेळ आणि विश्वास हे तीन पक्षी असे आहेत, ते जर उडून गेले तर पुन्हा परत येत नाही. मान सन्मान केव्हा होतो? समाजात बघा प्रत्यक्षपणे काहीतरी आपण केलेले असू, ज्या वेळेला कार्य आपल्या हातातून झालं असेल, वेळ आणि विश्वास, एखाद्याला दिलेली वेळ आणि त्या वेळेला जर आपण गैरहजर राहिलो तर आपला विश्वास राहील का हो? समोरची व्यक्ती आपल्यावर विश्वास ठेवेल का हो? नाही ना. म्हणून मान सन्मान, वेळ आणि विश्वास हे तीन पक्षी असे आहेत, ते जर उडून गेले तर पुन्हा परत येत नाही. वेळ कधी येते? बरोबर की नाही? वेळ कधी कोणासाठी थांबते का? श्रीमंत असो किंवा गरीब असो, समान ना वेळ. वेळेला कोणी थांबवत नाहीये. म्हणून प्रत्यक्षात कार्य करणं गरजेचं आहे. काय करा ते आता करा आणि जाते घडी आपली साधा. म्हणून प्रत्यक्षात भाग दिलाय ना, काच, स्वप्न आणि नाती तुटल्यावरच जास्त टोचत असतात. आता संपूर्णपणे काच आहे बघा, खिडकीला काच असते की नाही? त्यामुळे काय होतं बघा, खिडकीला काच असणं किंवा आपण आरसा पाहतो, किती उत्तम असं वाटतं, परंतु तीच जर काच तुटलेली असेल तर टोचल्याशिवाय राहत नाही ना. स्वप्न बघा, प्रत्यक्षपणे आपण स्वप्न पाहत असतो, जागेपणी पण पाहतो आणि झोपेमध्ये पण पाहतो, परंतु ती स्वप्न जर पूर्ण झाली नाही किंवा प्रत्यक्षातपणे बघा आपण झोपेमध्ये स्वप्न पाहत असतो, परंतु ती पूर्ण झाली नाही तर ती टोचल्याशिवाय राहत नाही. आणि नाती, एकदा का नाती तुटल्यावर पुन्हा जोडणं नाही ना, म्हणून विश्वास असणं गरजेचं आहे. नातं टिकवणं खूप गरजेचं आहे. संशय आणि वाद चांगल्या नात्याला संपवून टाकतात. आता चांगली नाती निर्माण करायची, परंतु संशय आपल्या मनामध्ये इतका भरलेला आहे आणि आपल्या मुखातून असे शब्द बाहेर पडतात की त्यातून वादच निर्माण झाला पाहिजे. मग चांगल्या नात्याला बघा प्रत्यक्षपणे आपणच कारणीभूत असतो. खोट्याची गती केव्हाही कितीही वेगवान असू द्या, परंतु ती खोटं ते खोटंच ना. म्हणून खरी बाजू ही आपली असावी. ज्ञानी किंवा अज्ञानी माणसाला समजावून सांगता येतं, परंतु गर्विष्ठ माणसाला फक्त वेळच समजावून सांगू शकते. ज्ञानी आणि अज्ञानी माणसाला समजावून सांगण्याचा भाग समजावून सांगणं खूप सोपं असतं, परंतु एखाद्याला गर्वपणा असतो बघा, मीपणा असतो, अभिमान असतो, त्या व्यक्तीला जर आपण समजावायला गेलो ना, शेवटी ती व्यक्ती कधीही समजावून घेत नाही, उलट आपला अपमान करत असते. म्हणून भाग कसा दिलेला आहे, ज्ञानी आणि अज्ञानी जी लोकं असतात त्यांना आपण समजावून जर सांगितलं तर ते समजावून घेतील, परंतु गर्विष्ठ माणसाला जर सांगायला गेलो तर त्याला वेळच फक्त समजावून सांगू शकते, कारण वेळ जेव्हा येईल ना त्यावेळी ती व्यक्ती समजावून घेईल. यशस्वी आयुष्यासाठी दोन गोष्टी अतिशय महत्त्वाच्या असतात. आता कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या असतात बघा, प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, ज्या वेळेला आपण बघा एखादं कार्य करतो, परंतु प्रत्यक्षात वेळ खूप महत्त्वाची असते, परंतु यशस्वी होण्यासाठी शिकणं महत्त्वाचं आहे. शिकण्याबरोबरच आपल्याला ज्ञान आवश्यक असतं. ज्ञान सहजासहजी प्राप्त होत नाहीये. स्वतःला न पटणाऱ्या गोष्टी जो स्पष्टपणे नाकारतो त्याला पश्चाताप करण्याची वेळ कधीच येत नाही. स्वतःला न पटणाऱ्या गोष्टी जो स्पष्टपणे नाकारतो. आता मला ही गोष्ट पटतच नाहीये, मग ती गोष्ट आपण जाणून बुजून काय करतो, नाकार करतो ना, नकार देतो. परंतु नकार दिल्यावर त्याला पश्चाताप करण्याची वेळ कधीच येणार नाहीये.
जर ती गोष्ट बघा, आपल्याला एखादं कार्य करायचं आहे, त्या कार्याची आपल्याला माहिती नाही आहे, परंतु त्या कार्याची माहिती नसताना जर आपण समोरच्या व्यक्तीला जर आपण असं सांगितलं की मला हे कार्य कसं करायचं हे मला माहिती आहे, परंतु खरं आपल्याला ते ज्ञान प्राप्त नाही आहे, मग शेवटी काय झालं, आपणच आपल्या पायावर दगड मारून घेतला की नाही. म्हणून पश्चाताप करण्याची वेळ कोणावर येते? ती व्यक्ती बघा प्रत्यक्षपणे खोटं बोललेली. एखाद्या चुकीच्या विचाराची पाठराखण करणं म्हणजे रिकाम्या भांड्यावर झाकण ठेवणं होय. आता चूक झाली की आपण लपवून ठेवतो, कोणाला दिसायला नको, परंतु प्रत्यक्षात आपण पाहायला गेलो, आपल्या अंतरीचा अंतरात्मा प्रत्यक्षपणे पाहत आहे ना. आपण किती चुका लपवणार हो? लोकांना चुका दाखवण्या बघा लपवण्यासाठी आपण दाखवत नाही, परंतु अंतरीच्या अंतरात्माला प्रत्यक्षात तू काय करत आहेस हे स्पष्टपणे दिसतं ना. म्हणून आत्मविश्वास यशाची खात्री देऊ शकणार नाही, परंतु यश प्राप्तीसाठी संघर्ष करण्याची प्रेरणा नक्कीच देत असतो. म्हणून आत्मविश्वास उत्तमतेचा आहे. आपला कॉन्फिडन्स बघा, कॉन्फिडन्स पूर्णपणे जात असतो. आपण बोलताना सुद्धा बघा, काही जण कॉन्फिडन्स बोलतात, काही जण आत्मविश्वास म्हणतात, मराठी शब्द आहे, इंग्लिश शब्द आहे, काही जण कॉन्फिडन्सही बोलतात, अर्थ एकच, परंतु निराशा, भीती आणि संशय या गोष्टी विषयासमान असतात, तर उत्साह, शक्ती आणि आत्मविश्वास या गोष्टी अमृतासमान असतात. आता पाहायला जर गेलो तर आपल्या मनामध्ये भीती आहेच ना, संशय मनामध्ये असतोच, परंतु उत्साह केव्हा येईल, आत्मविश्वास केव्हा वाढेल, तर या गोष्टी जाणून घेतल्या पाहिजे. परंतु प्रत्यक्षात आपल्या जीवनामध्ये या गोष्टी अनुभवण्यासाठी कार्य करण्याची गरज आहे.
परंतु कार्य करण्यासाठी स्वतःचे मार्ग स्वतः शोधले पाहिजेत, तर दुसऱ्यावर अवलंबून राहण्याची गरज पडत नाही. आपण दुसऱ्यांवर अवलंबून राहतो. समर्थ म्हणाले, जो दुसऱ्यांवर विसंबून राहिला त्याचा कार्यभाग बुडाला, जो स्वयंचे कष्टात गेला तोची भला. म्हणून बुद्धिमान लोक क्रोधावर सहज विजय मिळवतात. आणि प्रत्यक्षात बघा, आणि लोभ क्रोधाच्या आहारी जातो. वाटेकरी व्हायचं असेल तर एखाद्याच्या दुःखात व्हावे. सुखाचे दावेदार अनेक जण असतात. कारण बघा, प्रत्यक्षात पाहायला गेलो ना, सत्यासाठी सर्व गोष्टींचा त्याग करावा लागला तरी हरकत नाही, परंतु काहीही झालं तरी कोणत्याही कारणास्तव सत्य सोडू नये. आपल्या हातून झालेल्या चुकीपासून धडा न शिकणे ही माणसाच्या आयुष्यातील सर्वात मोठी घोडचूक ठरू शकते. आयुष्यात अनेक समस्या दररोज आपले दार ठोठावत असतात. सकारात्मक विचाराने जो त्यांचे स्वागत करतो त्यांना विजय नक्की प्राप्त होत असतो. आपण कसे हुशार, ज्ञानी आणि मोठे आहोत हे दाखवण्यासाठी काही माणसं दुसऱ्यांची बदनामी करायला मागे पुढे पाहत नाही. सत्य आणि असत्याचा उलगडा होतो तेव्हा मात्र त्यांचे पितळ उघडे पडते. मनमोकळ्या वृत्तीची माणसं आणि दिलखुलास व्यक्ती यांच्या बाबतीतच गैरसमज होण्याचे प्रमाण अधिक आढळते. काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होईल, असं जेव्हा कुणीतरी आपलं माणूस आपलेपणाने आपल्याला म्हणतं ना, तेव्हा माणसाला स्वतःचं आयुष्य खूप सोपं वाटू लागतं. ज्याप्रमाणे फुलांच्या ताटव्यांमधून वाहणारी हवा सुगंधित वाहू लागते ना, त्याप्रमाणे चांगल्या लोकांची संगत नेहमी लाभदायक ठरत असते. नातं फुलासारखं असतं, फुलपाखरासारखं असतं. मुद्दाम पकडून लादायला गेल्यास मरून जातं, हळूवार पकडावे तर उडून जातं, परंतु प्रेमाने पकडलं तर आयुष्यभर साथ देणारं असतं. नातं सांभाळण्यासाठी दुसऱ्यांच्या चुका सांभाळून घेण्याची मानसिकता असणं गरजेचं असतं आणि नातं टिकवण्यासाठी नको तिथे चुका काढण्याचं टाळणं अत्यावश्यक असतं. म्हणून समर्थ म्हणाले, सत्य व परखड बोलणारी माणसं नात्यांच्या बाजारात एकटीच प्रवास करताना आढळतात.
अंधाऱ्या रात्री सावली, वृद्धावस्थेत काया आणि अंतिम क्षणी बघा पैसा मनुष्याला साथ देत नाही. गोड बोलण्याची सोंग करणारा माणूस कधीच कुणाचा हितचिंतक नसतो. म्हणून समर्थ म्हणाले ना, बरे सत्य बोल यथातथ्य चाला, बहु मानिती लोक तेने तुम्हाला. जय जय रघुवीर समर्थ.